पोस्ट ऑफिसच्या बचत योजनांमध्ये गुंतवणूक करणाऱ्या गुंतवणूकदारांसाठी आजची बातमी कामाची ठरणार आहे. आज आपण पोस्टाच्या अशा एका भन्नाट योजनेची माहिती जाणून घेणार आहोत, ज्यातून गुंतवणूकदारांना फक्त व्याजातूनच लाखो रुपयांचा परतावा मिळणार आहे. महत्त्वाचे म्हणजे ही बचत योजना पूर्णपणे सुरक्षित असून यामध्ये गुंतवलेले ग्राहकांचे पैसे बुडणार नाहीत. सरकार स्वतः या योजनांमध्ये गुंतवलेल्या पैशांवर हमी देते. हेच कारण आहे की पोस्टाच्या बचत योजनेत मोठ्या प्रमाणात गुंतवणूक केली जात आहे. एखाद्या वेळी बँकेच्या FD योजनांमधील पैसे बुडू शकतात, मात्र पोस्टाच्या बचत योजनेचे पैसे बुडणे अशक्य आहे. बँक बुडाली की FD मधील पैसे सुद्धा बुडतात. जर बुडणाऱ्या बँकेत ग्राहकांचे 5 लाख रुपयांपेक्षा अधिकचे पैसे असतील तर ते पैसे बुडतात, परंतु पोस्टाच्या बचत योजनेच्या बाबतीत असे घडत नाही. म्हणूनच आज आपण पोस्टाच्या अशा एका विशेष बचत योजनेची माहिती जाणून घेणार आहोत, ज्यातून गुंतवणूकदारांना चांगला आर्थिक लाभ होणार आहे. ही आहे पोस्ट ऑफिसची जबरदस्त योजना. आज आपण ज्या पोस्ट ऑफिसच्या विशेष बचत योजनेची माहिती पाहणार आहोत त्याला पोस्ट ऑफिस रिकरिंग डिपॉझिट असं म्हणतात. या योजनेची एक खास गोष्ट म्हणजे तुम्हाला या योजनेअंतर्गत लोन सुद्धा मिळते. म्हणजे योजनेत पैसे लावलेत आणि अचानक पैशांची गरज भासली तर तुम्हाला यावर कर्ज सुद्धा मिळणार आहे. पोस्टाच्या या योजनेतून गुंतवणूकदारांना तब्बल 2.5 लाखांहून अधिकचे व्याज मिळणार आहे. दरम्यान आज आपण पोस्टाच्या या योजनेतून 2.5 लाखाहून अधिकचे व्याज मिळवण्यासाठी किती वर्ष गुंतवणूक करावी लागणार आहे, या योजनेसाठी सध्या सरकारकडून काय दराने व्याज दिले जात आहे, याच बाबतीत सविस्तर आढावा घेणार आहोत. कसे आहेत पोस्टाच्या या योजनेचे व्याजदर? पोस्ट ऑफिसच्या RD योजनेचे व्याजदर तिमाही आधारावर कॅल्क्युलेट केले जातात. सध्या या योजनेचे व्याजदर 6.7% आहे. ही योजना पोस्टाच्या स्मॉल सेव्हिंग योजनांपैकी एक आहे. या योजनेची सर्वात मोठी विशेषता म्हणजे येथे एक रकमी पैसा गुंतवावा लागत नाही. गुंतवणूकदार त्यांच्या सोयीनुसार प्रत्येक महिन्याला एक ठराविक रक्कम गुंतवू शकतात. यात आतापर्यंत बऱ्याच व्यक्तींनी पोस्टाच्या RD मध्ये आपले खाते उघडून लाखोंच्या घरात परतावा मिळवला आहे. पोस्टाच्या या योजनेतून कसे मिळणार 2.5 लाखांचे व्याज? पोस्टाची RD योजना ही 5 वर्षांची आहे. जर तुम्ही पोस्टाच्या RD योजनेमध्ये 5 वर्षांसाठी प्रति महिना 5,000 रुपयांची गुंतवणूक केली तर तुम्हाला 5 वर्षांनी 6.7% दराने 3,56,830 रुपये मिळणार आहेत. यामध्ये 3 लाख रुपये ही गुंतवणूकदाराची स्वतःची गुंतवणूक असेल आणि उर्वरित 56,830 हे त्याला व्याज म्हणून मिळणार आहेत. पण जर तुम्हाला यातून लाखो रुपयांचा लाभ मिळवायचा असेल तर पोस्ट ऑफिसचे RD योजनेचे खाते तुम्हाला एक्सटेंड करायचे आहे. म्हणजेच यातून अधिकचा लाभ हवा असेल तर यातील गुंतवणूक आणखी 5 वर्षांसाठी वाढवायची आहे. अशा तऱ्हेने तुम्हाला 10 वर्षांनी पोस्टाच्या या RD योजनेतून 8,54,272 रुपये मिळणार आहेत. यामध्ये 6 लाख रुपये गुंतवणूकदाराची स्वतःची गुंतवणूक राहणार आहे आणि उर्वरित 2,54,272 रुपये गुंतवणूकदाराला व्याज म्हणून रिटर्न मिळणार आहेत. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या विषयावर. तोपर्यंत सप्रेम नमस्कार.